मानावर लढणार मी एन डी घटक आहे आणि आज मी स्वाभिमानचीच पक्षाची खासदार आहे येणारे भविष्यामध्ये जेही निर्णय देशाचे प्रधानमंत्री आणि आमच्या राज्याचे देवेंद्र फडणवीस जी उपमुख्यमंत्री करतील रवीजी करतील त्याच्यासोबत मी राहीलचा प्रश्न कधी होणार आहे भाजपमध्ये सरळ सरळ सांगायचं लोक पण संभ्रमात कार्यकर्ते पण संभ्रमात सस्पेन्स केव्हा दूर करणार माझ्यासाठी एवढे दिवस जे आचारसंहिताचे खूप जास्त झाले आहे कारण अभ्यास एवढा करून घेतला आहे हो की रिव्हिजनचा वेळ मला एवढी नकोच होता पण जे सव्वीस तारखे माझे अमरावतीच्या पोलिंगचं ठरलेलं आहे तर जेही आपल्याला अपेक्षित आहे जेव्हाही योग्य वेळ राहीन त्या योग्य वेळीच ती योग्य निर्णय आपल्याला कडवण्यात अमरावतीच्या जनतेचा सस्पेन्स तुम्ही कधी दूर करणार आहात अमरावतीचे जनतेच्या आशीर्वादामुळे मी खासदार आहे आणि अमरावतीचे जनतेचेच जनते नेहमी येणारा भविष्यात या मैदानात त्या चिन्हावर लक्ष्मी हाती कधी घेणार हे पण लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच तर त्याच्यामध्ये काही डाऊट कोणी घ्याव नाही लवकरच कमळ हातात येईल मला वाटते माझे पेक्षा जास्त आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे पण माझी अमरावतीकर माझे लोक आणि जे माझे नेते ठरवतील ते त्या हिशोबाने त्या विचारांवर उद्या लक्ष विचार मला, मला वाटते प्रधानमंत्री देशाचे प्रधानमंत्री माझी अमरावतीचा विकास ज्या पद्धतीने केला आणि माझे नेत्यांचं विचार मी टाळणार नाही आणि त्यांच्याच विचारावर मी पुढे चालणार आहे